Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
ते पिक्चर आहे ना शाहरुखचा आणि काजोलचा, कुठला पिक्चर आहे हो? पोरींना जास्त माहित असतं कुठला पिक्चर आहे. कभी खुशी कभी गम. चांदणी चौक आहे ना. मला तुमच्या आळसणकरांनी मला चांदणी चौक दाखवलाय बरं का, आणि भर दिवसा दाखवलाय, म्हणजे रात्रीचा बघायला पाहिजे होता. मी पोषण आहारासाठी कार्यक्रमाला आले होते आणि मी विचारलं की ह्याला काय म्हणतात, ह्या चौकाला काय म्हणतात, तर ते म्हणले चांदणी चौक म्हणतात. तर दोन मिनिटं मला असं वाटलं की भैया शाहरुख आहे, मी काजोल आहे.
चला चला दिवाळी आली, के एस के मॉलमध्ये खरेदीची वेळ झाली. सांगलीनंतर आळसंदमध्ये पहिल्यांदाच भव्य मॉल, सर्वच वस्तू एकाच छताखाली. दोन हजारांच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट वस्तू, पाच हजारांच्या कपडे खरेदीवर दहा किलो साखर फ्री, गृहोपयोगी वस्तू व सर्व प्रकारचा किराणा माल योग्य दरात, सर्व प्रकारच्या जेंट्स लेडीज लहान मुलांचे फॅन्सी कपडे व रेडीमेड कपड्यांचं भव्य दालन, भांडी, गिफ्ट, गॅलरी, ज्वेलरी, सर्व नामवंत कंपन्यांचे चप्पल व बूट मिळण्याचं एकमेव ठिकाण के एस के मॉल, आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर खरं आज मला फार कौतुक आहे, कारण की मध्यस्थानी तुम्ही बघत असाल काही महिला दिसत आहेत. मग अशी महिला भगिनी उच्चार झाला तर मला विद्यार्थ्यांना सगळ्यांना सांगायचंय की माझ्या बरोबर आले त्यातले एक माझ्या धाकट्या सासूबाई आहेत आणि त्यातल्या दोन माझ्या जावा आहेत, मोठ्या आणि धाकट्या, आणि त्यांच्या पलीकडे जे बसलेत ते माझी मैत्रीण आहे. त्याच्यामुळं अशा आणि आपल्या स्कूलच्या टीचर्स देखील आहेत आपल्या बरोबर आणि सर्वच मान्यवर. कुणाचं नाव विसरले तर बापू परत आळसंदला यायला मिळायचं नाही. इथं सांगतो करतो बघतो असं नाही, एका फोनवर काम करणारा माणूस, आपला माणूस, कामाचा माणूस, टेंभू योजनेचे जनक, कार्यसम्राट, दमदार पाणीदार आमदार श्री अनिल भाऊ कजराव बाबर, ज्यांना सगळ्यांनी आपण प्रेमाने भाऊ म्हणून ओळखतो. त्याचबरोबर सौ शोभा काकी अनिल भाऊ बाबर, ज्यांना तुम्ही सगळे प्रेमाने काकी म्हणतात, माझ्या सासूबाई म्हणजेच आईसाहेब मी ज्यांना म्हणायचे, अशा दोघांना स्मरण करून मी नेहमी व्यासपीठावरती चंद्रकांत दादा सगळ्यांना सांगत असते की मी देव कधी पाहिलेला नाही. तुम्ही मला पर्सनली विचाराल की वहिनी देव कसा असतो तर मला माहित नाहीये, पण माणसातला देव विचाराल तर मी शंभर टक्के छाती ठोकपणे सांगेन की हो, माणसातला देव म्हणजे माझे सासू सासरे. अशा विठू माऊलींना स्मरण करून आज तुमची सगळ्यांची क्षमा मागते. क्षमा ह्याच्यासाठी मागते की वास्तविक पाहता हा कार्यक्रम सावलीलाच आत हॉलमध्ये घेतला असता तर अत्यंत आनंद झाला असता मला, कारण की एक सून, एक बायको व्हायच्या आधी मी एक शिक्षिका आहे आणि आज ते लोक उन्हात आहेत आणि आपण सावलीला आहे आणि अशा ह्याच्यात वडून ताणून त्यांना ऐकवल्यासारखं होतंय. सर असं परत करू नका, माझी विनंती आहे. अगदी हॉलमध्ये बेंचेस काढायला लागले तरी चालतील, आपल्याकडे सभागृह नसेल तरी चालेल, पण नेक्स्ट टाइमला विद्यार्थ्यांना असा काय कार्यक्रम असेल तर प्लीज माझी विनंती आहे सावलीला घ्यावं त्यांना. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे श्रीनाथ विद्या मंदिर आळसंद, नाथबाबाच्या नावानं डॉक्टर बापूजी साळुंके संस्थापक त्यांना स्मरण करून, त्याचबरोबर संस्था माता सौ सुशीला माता यांना स्मरण करून मी आज सुरुवातीला प्रथमतः ह्या विद्यालयाचं मनापासून अभिनंदन करते, आभार मानते की तुम्ही बापूंना परवानगी दिली आणि ही जी भेट आहे भैयांच्या वाढदिवसानिमित्त, जेव्हा ठरलं परवा की आता काय घ्यायचं नाहीये, म्हणजे खरं सांगायला गेलं तर इतकी वाईट अवस्था आहे तुम्हाला सांगते, काय काहींची घरं वाहून गेली आहेत, शेती वाहून गेली आहे आणि विचार करा एखादं घर जरी असेल त्यात जर चिखलाचं पाणी गेलं असेल तर तुम्ही मला सांगा तो संसार उभं करायचं म्हणजे खूप अवघड असतं. आणि अशा परिस्थितीमध्ये ते काय आणि हे काय, महाराष्ट्र म्हणजे आपली माती आली, आपण सगळे त्यातले आलो. आणि अशा वेळेला भैयांनी खूप छान निर्णय घेतला खरं की बुके नको, हार तुरे नको, केक नको, कुठल्या भेटवस्तू नको, तर जी काही रक्कम ती असेल, जी काय असेल, पन्नास रुपये असतील, दहा रुपये असतील, शंभर रुपये असतील, तिथं मुख्यमंत्री सहायता निधीचा एक मला वाटतं बॉक्स केला असावा तिथं. आम्ही सकाळी तर सगळ्यांनी हातातच पैसे दिलेत भैयांच्या, तर त्या बॉक्समध्ये येऊन हर एक कार्यकर्ता, हर एक व्यक्ती ज्याला बाबर कुटुंबावरती प्रेम आहे, भैयांच्या वरती प्रेम आहे, असे सगळेजण तो निधी आपण सगळे एकत्रित करणार आहोत आणि तो आपण मुख्यमंत्री साहेबांना नेऊन पोच करणार आहोत. बापू विशेष कौतुक तुमचं करावं तर तुम्ही खूप असं सुंदर आळसंदमध्ये, तुम्हाला सांगू लेकरांनो, मी ना चांदणी चौक कधी बघितला नाही. चांदणी चौक कुठे आहे?
दिल्लीला आहे, दिल्लीला आहे, माहिती ना तुम्ही? ते पिक्चर आहे ना शाहरुखचा आणि काजोलचा, कुठला पिक्चर आहे हो? पोरींना जास्त माहित असतं कुठला पिक्चर आहे. कभी खुशी कभी गम. चांदणी चौक आहे ना. मला तुमच्या आळसणकरांनी मला चांदणी चौक दाखवलाय बरं का, आणि भर दिवसा दाखवलाय, म्हणजे रात्रीचा बघायला पाहिजे होता. मी पोषण आहारासाठी कार्यक्रमाला आले होते आणि मी विचारलं की ह्याला काय म्हणतात, ह्या चौकाला काय म्हणतात, तर ते म्हणले चांदणी चौक म्हणतात. तर दोन मिनिटं मला असं वाटलं की भैया शाहरुख आहे, मी काजोल आहे, असं फक्त समजून घ्या. बापूंसाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्याला कारण आहे, तुम्हाला सांगते. दानशूर तर आहेच सर, तुमच्या तोंडून मी ऐकलंच, पण मॉल हा कन्सेप्ट खरं पाहायला गेलं तर पुणे, मुंबई, सांगली, कोल्हापूर या सिटी प्लेसेसला जास्ती चालतो. मॉलची कन्सेप्ट फार वेगळी आहे, मला त्याच्यावरती नाही बोलायचं आणि मला काही अंगावर ओढून पण नाही घ्यायचंय. पण अशा वेळेला आळसणसारख्या ठिकाणी सगळ्या पदार्थाचं खाऊ असेल, कपडे असेल, बस्कर असेल, काय ते जे आपल्या लोकांना सोयीस्कर आहे अशा किमतीमध्ये बापूंनी त्या मॉलमध्ये सगळ्या वस्तू ठेवल्या. तर मला वाटतंय खूप सोयीचं केलंय. अं, विटाच्या मार्केटला किती फरक पडेल ह्याच्यावरती मला नाही बोलायचंय, पण आपल्या लोकांची सोय होती ह्याच्यासाठी खरं बापूंसाठी तुम्ही विद्यार्थ्यांनी गेलाय का सगळेजण मॉलला? एकावर एक फ्री वस्तू आहे ना, का एकावर दोन आहेत बापू? पंचवीस हजार दिले बापू इथं, मग अशी बोलला आम्हाला काहीतरी येऊ द्या तिकडं, आपली बी शाळा आहे तिकडं. असो, जास्त काय बोलत नाही. अं, तुम्हाला सगळ्यांना पेपर कुठला कुठला आहे आज? आणि दुसरा सायन्स, एकच पेपर आहेत का दोन आहेत? ऑल the best सगळ्यांसाठी पेपरला तुम्हाला. आणि उठल्यावर थोडंसं आत गेल्यावरती थोडं शांत बसा, लगेच गटागटा पाणी पिऊ नका, त्याचा खूप इम्पॅक्ट होतो शरीरावरती. जास्त बोलत नाही. तुम्ही म्हणाल आता सगळेच राजकारणावरती बोलायला लागलं मग राहिलं काय? आणि मला असं वाटतं मी हाडामासाची शिक्षिका असल्यामुळं तुम्हाला चांगलं काहीतरी गोष्टी सांगाव्या आज ह्या व्यासपीठावरती, अं, तेवढं सांगते. गणिताचं तुमचं रिव्हिजन होईल, मला तुम्ही उत्तर द्यायची आहेत सगळ्यांनी, व्यासपीठावरती शिक्षकांनी कोणी द्यायची नाहीयेत. इव्हन तुम्हाला आलं तर तुम्ही द्या, मला काही हे नाहीये, तुमचा पण त्यातनं अभ्यास होऊन जाईल, किती हिशोब आपला चांगला आहे ते कळेल मला. तर एक गोष्ट आहे तुम्हाला सांगते सगळ्यांनी. एक व्यापारी असतो राजस्थानमध्ये, डेझर्ट्स माहिती आहेत तुम्हाला? डेझर्ट म्हणजे काय? वाळवंट. वाळवंटामध्ये एक व्यापारी असतो. त्या व्यापाऱ्याला सुरुवातीला कुटुंबामध्ये फक्त तो आणि त्याची बायको असते, असे दोघच जण असतात. संसार करत असताना त्याच्याकडं एकच उंट असतो. किती उंट असतात? कालांतराने त्याला पहिला मुलगा होतो, त्याच्याकडं तीन चार उंट होतात. कालांतराने त्याला दुसरा मुलगा होतो, त्याच्याकडं दहा उंट येतात. कालांतराने त्याला तिसरा मुलगा होतो आणि त्यावेळेला त्याच्याकडे किती उंट असतात? सतरा उंट असतात. किती उंट असतात? सतरा. आता तुम्ही मला सांगायचंय, आपण हाय असंच राहतो का?
आपण आता तुम्ही पाच वर्षाचे, कोण दहा वर्षाचे, कोण तेरा वर्षाचे, तसंच राहतं का? आपण म्हातारा होतो ना, तसंच काही वर्षानंतर तो व्यापारी म्हातारा होतो. म्हातारा झाल्यानंतर आजारी पडतो आणि आजारी पडल्यानंतर तो व्यापारी वैकुंठवासाला जातो, म्हणजे तो व्यापारी आपल्यात राहत नाही. पण त्याच्या मागं त्याची प्रॉपर्टी राहते. काय राहते? वाळवंटात त्याची काही जमीन असेल ती राहते, घर राहतं आणि सतरा उंट राहतात. किती उंट राहतात? सतरा उंट राहतात. आता त्याला किती मुलं आहेत? तीन. मग प्रॉपर्टी जमीन जी असते त्याची वाटणी व्यवस्थित होते, घराची वाटणी व्यवस्थित होते. आता वाटणी कशाची राहते? उंटाची वाटणी राहते. मग आता ते उंट वाटणीला द्यायचे असतात. आता मला सांगा, सतरा भाऊ आहेत, कशी वाटणी करायची उंटाची? सतरा भागिले तीन करा, किती होते तो? अहो सर थांबा की इकडे करू देत की हो. सतरा भागिले किती होतात? तीन न सतराला भागा डिवाइड करा तीन न, किती राहतात? अरे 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 एक काम कुठलं काढलं राजा?
भागिले रे, गुणिले नाही.
भागिले डिव्हिजन सर, भागिले सतरा भागिले तीन करा.
टीव्ही.
अरे करा की रे, साडेपाच, पाच पॉईंट पाच, पाच पॉईंट पाच. मग असं आपण उंटाला कापू शकतो का? नाही. म्हणजे काय केलं पाहिजे? सर्रास व्यवस्थित वाटणी झाली पाहिजे. खूप गोंधळले जातात सगळेजण, अख्खं गाव गोंधळलं जातं. सतरा उंट तीन भावांमध्ये वाटायचे कसे? त्यावेळेला एक खूप हुशार, तुमच्या शाळेत हुशार सर कोण आहेत? आता सगळेच आहेत, पण त्यातल्या त्यात कोण आहेत आवडते आणि हुशार? एक नाव सांगा. कुठलं सर? कुठले? गोष्टी सर पुढे या.
वेगवेगळी नाव आहेत ती.
अच्छा ठीक आहे सर, पण पाचवीच पाचवीच आम्ही लहान लहान कडनं येतो वरती, नका राग मानू, नाही पार्शलिटी करत मी.
पाचवीची मला म्हणतील, दहावीची यांना एक.
गोष्टी सर, मग असे एक सर, सगळे सर लाडके आहेत, मार्क कमी होते सगळेच म्हणा. गोष्टी सरांसारखे एक सर गावात एक असं एक हुशार व्यक्तिमत्व असतं की त्याच्याजवळ हे सगळेजण जातात आणि सगळेजण म्हणतात की आता बाबा काय करायचं, उंटांची वाटणी काय होत नाही. त्यावेळेला ते बाबा म्हणतात तुमचे सतरा उंट अधिक माझा एक उंट त्याच्यात घाला. काय करा? माझा एक उंट त्याच्यात घाला. मग सतरा अधिक एक किती झालं? अठरा. आता विलपत्र असं लिहिलेलं असतं की पहिल्या मुलाला वाटणी मिळताना अर्धी मिळणार, हाफ ऑफ the camels म्हणजे अर्धी, म्हणजे सतरा डिवाइड बाय अठरा डिवाइड बाय टू. दुसऱ्या मुलाला किती मिळणार? वन थर्ड म्हणजे एक तृतीयांश, बरोबर. आणि तिसऱ्या मुलाला किती मिळणार? वन नाईन, न एक नवांश भाग मिळणार. मग आता मला सांगा, पहिलं विलपत्र काय सांगतं?
Half of the camels. मग अठरा डिवाइड बाय दोन किती उत्तर येतं? हातावरती ठेवायचे, बोट करून ठेवा, हातावरती बोट करून ठेवा. पहिल्या मुलाला किती उंट मिळतात? नऊ मिळतात, बरोबर. दुसरं विलपत्र काय सांगतं की त्याचा one third sir, one third म्हणजे एक तृतीयांश. अठरा डिवाइड बाय थ्री, अठरा भागिले तीन किती उत्तर येतं? आठ अधिक नऊ अधिक सहा किती होतात बघा, किती झाले? आणि विलपत्राप्रमाणे तिसऱ्या मुलाला किती मिळायला पाहिजे? एक नवांश, म्हणजे ninth of the nine part division of the camels, म्हणजे अठरा भागिले नऊ किती उत्तर येतं? दोन. मग आता सांगा मला, नऊ अधिक सहा किती झाले आणि पंधरा अधिक दोन किती झाले? मग सतरा उंटांची वाटणी झाली. अठरा उंट कुणाचा असतो? त्या बाबांचा असतो. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय काय, ह्या जगात अशी कुठलीच गोष्ट नाहीये की ज्याला सोल्युशन नाहीये. प्रत्येक गोष्टीवरती सोल्युशन आहे, फक्त तुम्ही ते शोधलं पाहिजे, काढलं पाहिजे, हुशार व्यक्तिमत्वाकडे गेलं पाहिजे आणि त्याचं उत्तर मिळतंच. आणि असं मला तुम्हाला सांगायला फार आवडेल की मला खूप गर्व वाटतो की हे सांगायला की मी बाबर कुटुंबाचा भाग बनले, त्यांची सून म्हणून आले. एक हुशार व्यक्तिमत्व आपल्या जे होतं, ज्यांना सगळे आपण अनिल भाऊ म्हणून ओळखत होतो, भाऊंची फार दूरदृष्टी होती, जशी टेंभू योजनेला होती तशी कुटुंबाच्या बाबतीत पण होती. आणि त्याच्यासाठीच कदाचित असं मला वाटतंय की पुण्याचा सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचा जॉब सोडून भाऊंनी मला आज आपल्या तालुक्यात आणलं. आणि सांगायला फार गर्व वाटतो की अशा कुटुंबात आले मी की ज्या कुटुंबाने श्वास म्हणजे पहिल्या श्वासापासून शेवटच्या श्वासापर्यंत फक्त आणि फक्त लोकांचा विचार केला. त्यांनी कधी कुटुंबाचा विचार केला नाही, त्यांनी कधी घराचा विचार केला नाही. आणि अशा ह्याच्यात वाढत असताना मला आईसाहेबांची, माझ्या सासूबाईंची मला साथ मिळाली. आणि जे काही तुम्ही माझं आज कौतुक करताय, जे तुम्हाला वाटतंय की वहिनी अशी वागते तशी वागते, त्याला सर्वस्वी कारण माझ्या सासूबाई आहे. सतरा वर्ष त्यांना बघत आले, त्याच्यामुळं कळायला लागलं की कसं वागायचं आणि काय करायचं. असो, खूप उशीर होतोय, ऊन तुम्हाला लागतंय. पुन्हा एकदा तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देते. मी व्यासपीठावरती सगळ्यांचं मी मनापासून बाबर कुटुंबाच्या वतीनं अभिनंदन करते. मनापासून तुमचं सगळ्यांचं आभार मानते की आज माननीय नवीन आमदार आहेत, नवीन चेहरा आहे आपला, कर्तव्यदक्ष आमदार श्री सुहास भैया बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही खाऊचं वाटप केलं, नोटबुकचं वाटप केलं. सर, शाळेची परवानगी ह्यासाठी खूप महत्वाची असते. वस्तू काही येऊ दे, कशी येऊ दे, त्याला महत्व नाहीये. तुम्ही आज एवढ्या मुलांचा वेळ आम्हाला देऊन तो आमच्यासाठी खरं खर्च केला, त्याच्याबद्दल मी पुन्हा एकदा बाबर कुटुंबाच्या वतीनं तुमचे आभार मानते.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.